समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीचे भाजणीचे लाडू. त्यासाठी लागणारे तुम्हाला या वाटीने एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी तांदूळ, एक वाटी गहू, एक सपाट वाटी उडीद डाळ, एक वाटी मूग डाळ. ही सर्व अशी भाजणी करून घ्यायची. मी तयार करून ठेवलेली भाजणी, ही भाजणी करून घ्यायची, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. त्यासाठी लागले बदाम, काजू आणि खारीक याची भरड काढलेली आहे मी, ही अशी बारीक. त्यासाठी लागणारे आपल्याला तूप आणि एक वाटी साखर. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही डबलने साखर टाकू शकता. ती जी भाजणी भाजून घेतलेली होती आपण, ती अशी मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही, थोडंसं असं रवाळ घेत. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करूया आपण. याच्यामध्ये थोडं तूप टाकू. त्यात आपण हे चांगलं भाजून घेऊया. आता हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपण यात काजू, बदाम आणि खारीक याची पावडर टाकूया. हे मिक्सरमधून बारीक केलेली साखर टाकूया. जास्त गरम याच्यामध्ये टाकायचे नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे पीठ हे असं भाजणीचं असं तुपामध्ये चांगल्यापैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजेपर्यंत आपण हे साखर मिक्सरमधनं फिरून घेऊया. मी एकच वाटी घेतली याच्यासाठी, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दोन वाट्याही टाकू शकता. आता हे मिक्सरमधनं फिरून घेऊया. याला असे छोटे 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 आपण लाडू तयार करून घेऊया. झाले आपले भाजणीचे लाडू तयार. कारण हे वेगळ्या पद्धतीचे आहेत, कधी ऐकलंही नसेल तुम्ही भाजणीचे लाडू, पण एकदा नक्की करून बघा, खाऊन बघा, खूप खूप छान आहे. सर्वजण आवडीने खासाल. कारण याला आहे ना एकदम असं मी सांगितलं तुम्हाला की रवेदार हे करायचं, त्याला मिक्सरमध्ये फिरवायचं, पण नाही, तुम्ही एकदम पिठासारखं बारीक त्याला करू शकता आणि बारीक केल्यानंतर त्याचे लाडू बनवू शकता. आणि सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या दीदीकडून तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.